आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसानं आमदार खासदार व्हायचं स्वप्न बघायचं की नाही?
लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कार्वे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. Manager contact number 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल.
गेल्या 10 वर्षामध्ये तुम्ही आम्ही ज्यांना खासदार म्हणून निवडून दिलं आणि 10 वर्षामध्ये सांगली जिल्ह्यातलं एकही विकासात्मक न काम करणाऱ्या निष्क्रिय खासदाराच्या विरोधातली आहे. ही लढाई सर्वसामान्य जनतेची विरुद्ध हुकुमशाहीची लढाई आहे. उमेदवार त्या ठिकाणी अपक्ष म्हणून उभा राहिला, कुणी काही म्हणलं त्यांच्यावर अन्याय झाला, जाणीवपूर्वक तिकीट दिलं नाही, पण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी होतो. आम्ही त्या उमेदवाराला सांगितलं होतं, साहेब तुम्हाला लढायचं आहे तर मशालीवर लढा. त्यांनी सांगितलं नाही, मी लढलो तर पंजावर लढणार, नाहीतर जो महाविकास आघाडीचा उमेदवार देईल त्याच्या पाठीमागे खंबीर उभं राहणार. म्हणून असं काय 2 दिवसात घडलं की या ठिकाणी महाविकास आघाडीचं तिकीट चंद्रहार पाटलांना मिळाल्यानंतर त्यांना अपक्ष उभं राहण्याची वेळ आली. या पाठीमागे फार मोठी स्टोरी आहे. हळूहळू तुमच्या लक्षात येईल, जे मुस्लिम मतदान आहे, जे दलित मतदान आहे, जे बौद्ध समाजाचं मतदान आहे, अल्पसंख्याक समाजाचं मतदान आहे, जे भारतीय जनता पार्टीला न पटणारं मतदान आहे, ते मतदान डायरेक्ट इनडायरेक्ट महाविकास आघाडीकडे डायव्हर्ट होऊ नये म्हणून ते उमेदवाराचं मतदान आपल्यालाच पडलं पाहिजे या भावनेतून अपक्ष उमेदवार उभा केला गेला. या पाठीमागं सुद्धा फार मोठं षडयंत्र आहे. आज भाजपचे 2 माजी आमदार, अनेक नगरसेवक त्यांच्या पाठीमागं खंबीर कसे काय उभा राहतात? अनेक देशामध्ये भारतीय जनता पार्टीकडे प्रवेशाचा ओढा वाढलाय, पण इकडे अपक्षाकडे कसे काय जाऊ शकतात? या पाठीमागं फार मोठं षडयंत्र आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल मुस्लिम मताची विभागणी त्या ठिकाणी करून भारतीय जनता पार्टीला विजय सोपा करण्यासाठी ही झालेली उमेदवारी आहे. आणि म्हणून या जाळ्यामध्ये फसू नका. या ठिकाणी अनेक राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे नेते आहेत, माझी त्यांना विनंती आहे, ही निवडणूक शेवटची निवडणूक नाही. भविष्यात जर आपल्याला महाविकास आघाडी म्हणून लढायचं असेल, आत एक बाहेर एक कुणी करू नका, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेला सुद्धा वेगळी भूमिका घ्यावी लागेल. एका निवडणुकीमध्ये कुठलंही काम होत नाही. भविष्यात आपल्याला महाविकास आघाडी म्हणून जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदारकी लढवायची असेल तर सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीला सगळ्यात जास्त सीटा वाटून येणार आहेत. मग त्या ठिकाणी शिवसेनेची तुम्हाला मदत लागणार का, हे खऱ्या अर्थानं विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. मला माहीत आहे काही नेते अजून राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे इमानदारीनं काम करतात, निष्ठेनं महाविकास आघाडीचे शब्द पाळतात. विश्वजित कदम साहेब ताकदीनं चंद्रहार पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे त्या ठिकाणी उभे आहेत. उन्हातानाची पर्वा न करता दिवस रात्र त्या ठिकाणी चंद्रहारच्या पाठीमागं शक्ती उभा करण्याची भूमिका या ठिकाणी आदरणीय विश्वजितजी कदम साहेब, आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांनी घेतलेली आहे. आणि म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये काही ठिकाणी वेगळी भूमिका घेताना दिसलं जातं, संभ्रम निर्माण केले जातात. चंद्रहार चालेल का, चंद्रहार सर्वसामान्य कुटुंबातला आहे, त्याच्या पाठीमागे कारखाना नाही. मग मला एक प्रश्न पडतो, सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसानं आमदार खासदार व्हायचं स्वप्न बघायचं की नाही, का फक्त वारसानं गादी चालवायची आणि तुम्ही आम्ही फक्त सतरंजा उचलायच्या, याचा विचार करण्याची ही मित्रांनो निवडणूक आहे. देशामध्ये जो आपला आवाज संसदेमध्ये मांडेल, आपली भूमिका संसदेमध्ये मांडेल, आपले प्रश्न संसदेमध्ये मांडेल, असा खासदार त्या ठिकाणी आपल्याला निवडून द्यावा लागेल. आणि ती भूमिका या ठिकाणी चंद्रहार पाटील घेतील आणि म्हणून आपल्याला चंद्रहार पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे शक्ती उभा करावी लागेल. ती तुम्ही सर्वजण उभा कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
नागरिक म्हणून तुमचं कर्तव्य आहे याला जाणून घेण्याची. आणि येणाऱ्या 7 तारखेला आपण बटन दाबत असताना कुठल्या बटनावरती आपला जोर ठेवायचा आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं खूप खूप गरजेचं आहे. प्रचार सभा, शक्ती प्रदर्शन, पैसे देऊन लोक येणं हे सगळं होऊ शकतं. इथे जे आता आलेत ना, या नेत्यावरती प्रेम करणारे लोक आहेत, या आघाडीच्या पाठिंब्या पुराव्यावरसाठी इथे सगळी लोक आलेली आहेत. पत्रकार बांधवांना मी विसरू शकत नाही. हा एक असा आवाज आहे जो तळागाळातल्या लोकांपर्यंत तो पोहोचू शकतो. पत्रकार बांधवांचं काम आजच नव्हे तर या देशाच्या जडणघडणीमध्ये सुद्धा एक महत्त्वाचा आणि भक्कम पाया म्हणून समोर आला. आज वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळे लेख येत आहेत, वेगवेगळे प्रत्येकाचे म्हणणे येत आहेत, वेगवेगळे प्रत्येकाच्या टिप्पणी येत आहेत.
पण खरोखर सुजानता ही खूप महत्त्वाची आहे. विचारमंचावरती असणाऱ्या सर्वच मान्यवरांचा मी नामोल्लेख नाही करणार, मी फक्त इथे विचारमंच म्हणणार, आज मी व्यासपीठ म्हणणार नाही. हा एक धगधगता मशालीप्रमाणे हा एक विचार आहे जो तुम्हाला आम्हाला प्रत्येकाच्या मनामध्ये तो उतरवायचा आहे. माझ्या शेवटी मी फक्त या विचारमंचावरती असणाऱ्या सर्व मान्यवरांकडे एकदा तुम्ही काळजीपूर्वक बघा. कितीही संकट आली तर यातल्या विचारमंचावरती असणाऱ्या प्रत्येकाने प्रत्येकाला मनापासून साथ दिलेली आहे. इथे कोणीही तोंडावरती एक आणि मागे एक बोलणारा कोणीही नाही. मला काय म्हणायचं आहे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येत असेल. खूप मोठी आश्वासने आणि भूलथापा देणारे खूप लोक आहेत. गेले 6 वर्ष मी विटा शहराचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षाचा मी शहराध्यक्ष म्हणून काम करत असताना विटे शहरातील मला प्रत्येक माणूस, प्रत्येक वार्डातला प्रत्येक जण मला माहितीचा आहे. याचा अर्थ असा नव्हे की मी त्याचं मन जबरदस्तीनं वळवलं पाहिजे किंवा त्याच्या गरजांना मी दुर्लक्षित केलं पाहिजे. नगरपालिकेमध्ये काम करत असताना पाण्याचा प्रश्न असेल, वेगवेगळ्या विषयाला धरून घरपट्टी असेल, ह्या मूलभूत गरजा ज्या आहेत, रस्त्यांची परिस्थिती असेल, मान्य आहे आम्ही सत्तेत असताना काही निर्णय घेत असताना आम्ही त्या सर्वसमावेशक निर्णयाला धरून आम्ही काम केलं.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.